हॅलो, नमस्ते, मी गंगा. माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत करते. आज मी तुमच्यासोबत एक रेसिपी शेअर करणार आहे. तर जाऊया आता आपण किचनमध्ये रेसिपी बनवायला सुरुवात करूया.
आज मी बनवणार आहे मांदेली. तर एक वाटा मांदेली आणलेली आहे मी. आता ती साफ करून घेते अगोदर. बघा, अशा प्रकारे साफ करून घेतली आहे. त्याची शेपटी, डोकं वगैरे काढले आणि वरची जी खवलं असतात तर ते पण काढलेले आहेत. स्वच्छ धुवून घेतले आणि आता त्याच्यामध्ये मी घालते हळद, त्याच्यानंतर चवीनुसार मीठ आणि इथे घालते लाल मिरची पावडर, काश्मीरी मिरची पावडर आहे ही आणि ती घातलेली आहे. आणि थोडंसं आगळ घालते. तुम्ही इथे लिंबाचा रस पण वापरू शकता तर किंवा चिंच पण वापरू शकता, चिंचेचं कोळ. तर हे आता मी मिक्स करून घेते व्यवस्थित आणि एक दहा पंधरा मिनटासाठी ठेवून देते असंच. तोपर्यंत आपण याचा मसाला तयार करून घेऊया. मसाला तयार करण्यासाठी इथे मी ओलं खोबरं घेतलेलं आहे, अर्धा कांदा घेतलेला आहे, धने आणि थोडीशी हळद आणि सुक्या मिरच्या पाण्यात भिजवून ठेवलेल्या होत्या. तर ते सगळं मी मिक्सरमध्ये बारीक वाटून घेतलेलं आहे. आणि आता आपण हे जे मांदेली मसाला लावून ठेवली आहे त्याच्यामध्ये हे वाटण घालायचं आहे. जास्त वाटण घालायचं नाही आपल्याला, दोन ते तीन चमचे घालायचं आहे आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी जास्त वाटण घातलेलं नाही आहे, एक तीन चमचे होतील एवढं वाटण घातलं आहे आणि ते व्यवस्थित मिक्स करून घेते. आणि मिक्स करून परत दहा मिनटं ठेवून देऊया आणि तोपर्यंत आपण पान तयार करून घेऊया. तर केळीचं पान घेतलं इथे मी आणि ते स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. गॅसवर जरासं गरम करून ते मऊ करून घेते. त्याच्यामध्ये आपल्याला ही मांदेली फ्राय करायची आहे, तर त्याच्यासाठी मी केळीचं पान घेतलेलं आहे. आणि आता आपण केळीचं पान व्यवस्थित असं गॅसवर मऊ करून घेऊया. आणि आता इथे मी तवा पण गरम करत ठेवलेला आहे. आता आपण मांदेली पानामध्ये घालून घेऊया. तर एक पान मी घेतलेलं आहे असं आणि त्याच्यावर जे आपण मांदेली मसाला लावून चटणी लावून ठेवलेली होती तर ती पानावर घालून घेते आणि व्यवस्थित आपल्याला हे फोल्ड करून घ्यायचं आहे. पान म्हणजे मांदेली बाहेर नाही येणार किंवा मसाला बाहेर येणार नाही, अशा प्रकारे व्यवस्थित फोल्ड करून घ्यायचं आहे. तर अगोदर मी हे एक पान आहे ते फोल्ड करून घेते, त्याच्यानंतर आपण दुसरं पान दुसऱ्या साईडने फोल्ड करून घेऊया. माझ्याकडे मोठं पान नाही आहे की जर मोठं पान असतं तर व्यवस्थित ही झाली असती. तर आता मी दुसऱ्या साईडने पण अशा प्रकारे बघा पान व्यवस्थित फोल्ड करून घेते आणि आपल्याला ह्याला बांधून घ्यायचं आहे.
म्हणजे ते सुटणार नाही. तर दोऱ्याने पण तुम्ही बांधू शकता किंवा मी अशा प्रकारे बघा केळीचं जे मधला भाग असतो पानाचा तर तोच मी कट करून घेतला आणि त्यानेच बांधून घेतलेला आहे. आणि तवा पण आपला चांगला गरम झाला आहे, तर तव्यावर मी थोडंसं तेल घालून घेते. आपण मांदेलीमध्ये तेल वगैरे घातलेलं नाही आहे, जर तुम्हाला वाटत असेल घालावं तर तुम्ही घालू शकता, पण मला गरज नाही वाटली म्हणून मी नाही घातलं आहे. आणि आपण व्यवस्थित छान असा दोन्ही बाजूने हे पान जे आहे ते भाजून घ्यायचं आहे. व्यवस्थित झाकण ठेवून मी एका साईडने वाफवून घेतलं आहे, तर दुसऱ्या साईडने पण आपल्याला चांगला परतवून शि भाजून घ्यायचं आहे. तर परत झाकण ठेवलं आहे आणि परत दुसऱ्या साईडने पण भाजून घेतलेलं आहे. हे बघा छान असं भाजलेलं आहे, छान स्मेल पण येतो आहे. आणि आता आपण परतून गॅस बंद करून ठेवून देऊया दोन मिनटासाठी. आणि आता आपण उघडून बघूया, हे बऱ्यापैकी थंड झालेलं आहे. तर वरची जी केळीचं बांधलेलं होतं ते मी काढून घेते आणि तुम्हाला दाखवते कशा प्रकारे छान शिजलेली असेल मांदेली. असे तुम्ही कोणताही फिश याच्यामध्ये केळीच्या पानामध्ये फ्राय करू शकता आणि टेस्ट खूप छान येते आणि तेलाची पण गरज नाही पडत. तर हे बघा किती छान अशी वाफवून शिजून आलेली आहे. एक तुम्हाला तोडून दाखवते. हे बघा छान अशी फ्राय झालेली आहे मांदेली आपली.
तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा आणि जर आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला जर तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉन पण प्रेस करा, म्हणजे मी जे पण व्हिडिओ अपलोड करेन त्या सगळ्या व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही माझे सगळे व्हिडिओ बघू शकाल. Thank you.